आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. राष्ट्रसंत जगद्गुरू तुकोबारायांच्या या अभंगाप्रमाणे वारकरी संप्रदायांकडची सगळ्यात मोठी जर ताकद काय असेल तर ते आहे समाज प्रबोधन. सर्वसामान्य लोकांचं, नागरिकांचं खऱ्या अर्थानं अंधश्रद्धेपासून अंधश्रद्धा मुक्त करण्याचं काम हे या वारकरी संप्रदायानं आजतागायत केलेलं आहे. त्यांच्या विचारांचा वारसा जपण्याचं काम अनेक भजनी मंडळ करत असतात. याच अनुषंगाने मुरुम शहरातील किसान चौक येथील किसान भजनी मंडळ हे मुरुम शहरातील एकमेव भजनी मंडळ असून दरवर्षी कार्तिकी एकादशी निमित्ताने पंढरपूरकडे पायी वारी करणारी पारंपरिक भजनी मंडळी यंदाही छत्तीसाव्या वर्षी उत्साहात मार्गस्थ झाली. मंगळवारी तारीख अठ्ठावीस रोजी अंबाबाई मंदिरात श्री पांडुरंगाचे नामस्मरण, भजन आणि कीर्तनाने मंगल वातावरण निर्माण झाले. वारकऱ्यांनी पांडुरंगांच्या नामघोषात पंढरपूरकडे प्रस्थान केले. यावेळी वारकऱ्यांचे साहित्य ठेवण्यासाठी ठेवण्यात आलेल्या दोन वाहनांची पूजा करून वारीची खऱ्या अर्थाने सुरुवात करण्यात आली. या पायी यात्रेचा कालावधी एकूण सात दिवसांचा असून प्रवासादरम्यान चार मुक्काम आणि पंढरपूर येथे दोन मुक्काम ठरविण्यात आलेले असतात. त्यातला पहिला मुक्काम हा अणदूर येथे असतो, दुसरा मुक्काम बोरामणीला, तर तिसरा मुक्काम तिऱ्हे, तर चौथा सुस्ते या गावी केला जातो. याशिवाय पाचवा व सहावा मुक्काम हा पंढरपूर येथे स्थानिक ठिकाणी केला जातो. पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन पांडुरंगाच्या आशीर्वादाने पंढरपुरातून बारसच्या दिवशीचा उपवास सोडून नामस्मरण व भक्तिभावात सहभागी झाल्यानंतर सर्व वारकरी परतीचा प्रवास करून आपल्या घरी मार्गस्थ होतात. या वारीत श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा संगम पाहायला मिळत असून वारकऱ्यांच्या जय जय रामकृष्ण हरी या घोषणांनी मुरुम शहरातील संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. अठ्ठावीस तारखेला सकाळी ही वारकरी आपापल्या प्रवासात जाणाऱ्या लागणाऱ्या गोष्टींच्या सर्व बॅग घेऊन वारकरी मार्गस्थ झाले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.